इतर बातम्यांकडे. धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्यासाठी दीक्षाभूमी सज्ज झाली आहे. नागपुरात लाखो अनुयायी दाखल होणार आहेत. पावसाची शक्यता लक्षात घेता प्रशासनानं विशेष योजना आखलेली आहे. शाळा, वसतिगृह, सभागृहांमध्ये पर्यायी निवासाची व्यवस्था करण्यात आली आहे. नागपुरात धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्यासाठी दीक्षाभूमी सज्ज झाली असून लाखो अनुयायी या सोहळ्यासाठी नागपुरात दाखल होतील. त्यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी करण्यात आली आहे. इथला आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी, पाहूयात.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त नागपूर सज्ज झाल्याचे चित्र सध्याच्या घडीला पाहायला मिळत आहे. मी सध्याच्या घडीला दीक्षाभूमी जे चळवळीचे स्थान म्हणून ओळखलं जातं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी याच ठिकाणी जे आहे ते धम्मदीक्षा घेतली होती आणि संपूर्ण देशाला नागपूरची एक वेगळी ओळख सध्या जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी करून दिली होती. आपण सध्याच्या घडीला बघू शकता या ठिकाणी जे आहे ते दोन ऑक्टोबरला मोठा सोहळा होत असतो आणि त्याच निमित्ताने जे आहे ते अनुयायी या ठिकाणी येऊन एका अर्थाने दर्शन घेत असतात. आपण जर बघितलं असेल तर महानगरपालिका प्रशासनाने ती व्यवस्था जी आहे ते केली आहे. सध्याच्या घडीला पावसाचे दिवस सुरू आहे आणि त्यासाठी कुठल्याही अनुयायांना जे त्रास होऊ नये यासाठी जे आहे ते टेंट टाकण्यात आले आहेत. त्यासोबत पिण्याच्या पाण्याची व्यवस्था सुद्धा महा नागपूर महानगरपालिका प्रशासनाने करण्यात आली आलेली आहे. त्यासोबत जर बघितलं असेल तर कुठलाही अनुचित प्रकार या ठिकाणी घडू नये त्यासाठी छप्पन सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेले आहेत. मोबाईल मोबाईल जे टावर्स आहेत ते उभारण्यात आलेले आहेत. त्यासोबत वाहतुकीची कोंडी होऊ नये यासाठी जे आहे ते पोलीस प्रशासनाकडून याची संपूर्ण दक्षता घेतली जात आहे आणि रोज जे आहे ते आता हळूहळू जे आहे अनुयायी इथे यायला सुरुवात होत आहे. देशभरातलं एक वेगळं स्थान म्हणून, ऊर्जेचं स्थान म्हणून या दीक्षाभूमीकडे बघितलं जातं आणि दोन ऑक्टोबरला जे आहे ते मोठा सोहळा या ठिकाणी होत असतो. आपण जर बघू बघू शकता की कशा प्रकारे जे आहे ते व्यवस्था संपूर्ण इथे जे दीक्षाभूमी परिसरात केल्याचे चित्र सध्याच्या घडीला दिसत आहे आणि दोन ऑक्टोबरची वाट संपूर्ण अनुयायी अनुयायी जे ते बघत असतात आणि हा सोहळ्याला एका अर्थाने जे आहे ते डोळ्यात साठवून ठेवून जे आपल्या एका अर्थाने एक वेगळं चळवळीचे ऊर्जा स्रोत या ठिकाणी घेऊन जात असतात. तेजस मोतुरे, Jai Maharashtra news, Nagpur.
तर नागपुरामध्ये धम्मचक्र प्रवर्तन दिन सोहळ्यासाठी मोठ्या प्रमाणात आंबेडकरी अनुयायी आता यायला सुरुवात झालेली आहे. मुसळधार पाऊस सध्या राज्यभरात सुरू आहे, त्यामुळे या अनुयायांची कोणतीही गैरसोय होऊ नये यासाठी प्रशासनाकडून योग्य ती खबरदारी घेतलेली आहे. या अनुयायांच्या राहण्या खाण्याची व्यवस्था प्रशासनाकडून करण्यात आली आहे. नागपुरामध्ये मोठ्या संख्येनं गर्दी होणार आहे आणि त्या सर्व पार्श्वभूमीवर योग्य ती खबरदारी प्रशासनाकडून घेण्यात आली आहे. मुसळधार पावसाचा फटका या अनुयायांना बसू नये यासाठी या अनुयायांची राहण्या खाण्याची व्यवस्था करण्यात आली आहे.